जय शिवराय लाडक्या बहिणींनो. सरकारने लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन विरवलेलं आहे, कारण की तीन हजार रुपयाचं आश्वासन दिल्यानंतर लाडक्या बहिणीला फक्त पंधराशे रुपये मिळालेले आहेत. तर पंधराशे रुपये मिळाल्यानंतर आता मार्च महिन्यातील पंधराशे रुपये हे कधी मिळणार आहेत लाडक्या बहिणीचे? अशा प्रकारे लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये म्हणजे फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये दोन्ही मिळून तीन हजार रुपयांनी अदितीताई तटकरे यांनी एक्स माध्यमातून दिलेली आहे. अशा प्रकारे माहिती दिलेली आहे त्यांनी. अशा प्रकारे एक्स माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी मिळाली आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीसाठी तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे. बहिणीसाठी मोठी खुशखबर आहे आता, कारण की मार्च महिन्याचे पंधराशे रुपये बारा मार्च रोजी शंभर टक्के मिळणार आहेत, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. अदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आता खूप मोठी घोषणा केलेली आहे की बारा मार्चला शंभर टक्के लाडक्या बहिणीचे पैसे हे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कारण की प्रत्येक बहिणीला तीन हजार रुपयाचं आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि तीन हजाराच्या ऐवजी लाडक्या बहिणीला फक्त पंधराशे रुपये आलेले होते आणि पंधराशे रुपयासाठी लाडक्या बहिणीचे मनातील वेगळे विचार आले होते की त्यांची फसवणूक झालेली आहे की काय, तर तसं काही झालेलं नाही आहे. आता ते पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये बारा मार्चच्या दिवशी येणार आहेत. लाडकी बहीण योजनामधील सर्व पात्र लाभार्थी बहिणींना आता मार्च आणि फेब्रुवारी महिन्यातील सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. सात मार्चपासून लाडकी बहीण योजनेतील प्रक्रिया आता बारा मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणीचे पंधराशे अधिक पंधराशे असे तीन हजार रुपये हे बारा मार्चपर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे, काळजी नाही न करता त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत बारा मार्चपर्यंत. अशीच शासनाची नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आम्ही प्रयत्न करत राहू. तर नवीन असाल चॅनलवर तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.